राज्यातील पावसासंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे वीस मे दोन हजार पंचवीस मंगळवार. जाणून घेऊयात आज सकाळी, दुपारी आणि रात्री दरम्यान महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज सकाळी आपल्याला कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रातील वातावरण बदललेले पाहायला मिळेल. यातील काही भागात पाऊस देखील झालेला पाहायला मिळेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि मध्य महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूरच्या भागामध्ये आज सकाळच्या दरम्यान पावसाचे वातावरण राहील. मात्र दुपारी आणि दुपारनंतर रात्री महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये, एकंदरीत निम्म्या महाराष्ट्रामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा अवकाळी पाऊस आजच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासह होऊ शकतो. पावसाचा जोर आपल्याला आज दुपारनंतर वाढलेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी आज होऊ शकते. मात्र नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिवच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज येत्या काही तासांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे. तसेच आपण खानदेश उत्तर महाराष्ट्राचा भाग पाहिला असता यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, त्यासोबतच अहवा, सिल्वासा, वलसाड, नवपूर, साक्री, धुळे, पारोळा, मालेगाव, सिल्लोड, चिखली, त्यासोबतच श्रीपूर, बडवानी, धडगाव या सर्वत्र परिसरामध्ये दुपारनंतर आणि सायंकाळी पावसाला पोषक वातावरण तयार होईल. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये आजच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात देखील हवामान खात्याने आजच्या दरम्यान ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. काही भागात तर अक्षरशः रेड अलर्ट देखील देण्यात आलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता पुणे, सातारा, त्यासोबतच सोलापूर, सांगली, कोल्हापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण पाहत आहात जुन्नर, श्रीरामपूर, पैठण, त्यासोबतच वैजापूर, जामखेड, कैज, करमाळा, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, चिपळूण, वडूज, कराड, विटा, पंढरपूर, जत, इंदापूर, अफजलपूर, त्यासोबतच या ठिकाणी पाहू शकता आपण सावंतवाडीच्या भागात देखील, राजापूर, रत्नागिरीच्या भागात देखील आपल्याला मोठा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणात दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मात्र सिंधुदुर्गमध्ये रात्रीदरम्यान पावसाचा जोर वाढू शकतो. रत्नागिरी, रायगडमध्ये देखील आज सायंकाळी मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच विदर्भामध्ये पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागामध्ये आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मात्र नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरामध्ये आपल्याला मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. ढगाळ वातावरण काही भागात यामध्ये निर्माण होईल. रात्रीपर्यंत या परिसरात देखील काही भागात हलक्या सरी तुरळक ठिकाणी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. मात्र मोठा पाऊस या ठिकाणी असणार नाही. मोठा पाऊस आजच्या दरम्यान होणार आहे तो म्हणजे फक्त उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणपट्ट्यातील काही भागांमध्ये, तसेच मराठवाड्यातील देखील छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या भागात.